एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये वितरित करण्यात येणार आहे. महाडीबीटीवरील पूर्वसंमती लॉक करण्यात आलेली असून शेतकरी अडचणीमध्ये सापडले. राज्यभरामध्ये प्रकरणे अडकलेली असून शेतकऱ्यांच्या आता वाढल्यात फेऱ्या. रब्बी पीक विमा क्षेत्रामध्ये यंदा पंच्याहत्तर टक्क्यांनी घट झालेली असून गतवर्षी अठ्ठावीस पॉईंट शेहेचाळीस लाख तर यंदा सात पॉईंट पंच्याऐंशी लाख शेतकरी सहभाग नोंदवत आहे. सांगली बाजार समितीमध्ये नव्या गुळाची आवक वाढलेली असून संक्रांतीसाठी चिक्की गुळाची आवक वाढलेली आहे. दरामध्ये दीडशे रुपयांनी वाढ झालेली आहे. कापसाला प्रतिकूल हवामान तसेच बोंडअळीचा मोठा फटका बसलेला असून कापूस काढून हरभरा पेरण्याकडे आता कल वाढलेला आहे. दहावी बारावीची परीक्षा केंद्रे कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षण मंडळ व विजुक्टाची अमरावतीमध्ये संयुक्त बैठक संपन्न झाली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मुलींच्या वसतिगृहासाठी जागेचा शोध सुरू असून अकोला परिसरामध्ये जागेचा सातबारा सीएच्या नावावरती सावरकर यांच्या नेतृत्वामध्ये विधानभवनामध्ये चर्चा. त्या शेतकऱ्यांची आता ऑफलाईन पाहणी होणार. जमाबंदी आयुक्ताकडून पीक नोंदणीसाठीच्या सूचना देण्यात आल्या. सतरा ते चोवीस डिसेंबरपर्यंत करणार पिकांची नोंद. मालेगाव परिसरामध्ये पोखरा टप्पा दोन अंतर्गत महिला शेती शाळा साजरी करण्यात आली. यामध्ये महिलांना तांदुळांपासून तांदूळ पाणी कसे तयार करावे याबाबतची माहिती देण्यात आली. एकशे पंचवीस दिवस रोजगाराची गॅरंटी देणाऱ्या विधेयकाला राष्ट्रपतीची अखेर मंजुरी मिळाली. व्ही बी जी रामजी विधेयकाची अधिसूचना जारी करण्यात आली. आता स्वाधारसाठी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मोठा दिलासा. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आठ हजार विद्यार्थ्यांचे अर्ज आलेले आहे. कृषीच्या पन्नास टक्के अनुदानावरती शेतकऱ्यांना मिळेल कांदा चाळ. फलोत्पादन विकास अभियान कांदा लसूण साठवणूकगृहाला अर्थसहाय्य प्राप्त होणार. रब्बीचे नियोजन बिघडले असून तण व कीटकनाशक तीस टक्क्यांनी महागलेले आहे. एकरी उत्पादन खर्च पंचवीस ते तीस हजारांच्या घरामध्ये वाढलेले आहे. ई पीक पाहणी मुदत हुकलेली असून मग ऑफलाईन नोंद कशी कराल? शेतकऱ्यांना सतरा ते चोवीस डिसेंबरपर्यंत पीक पाहणीसाठी अर्ज करणे गरजेचे ठरणार आहे. दहा दिवसामध्येच करावी लागणार लाडक्या बहिणींची केवायसी. केवायसी न केल्यास योजनांपासून राहणार वंचित. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा रब्बी पीक कर्ज उद्दिष्ट हे दोनशे दोन कोटींनी घटवलेले असून उद्दिष्ट कमी करूनही बँकाकडून फक्त एकवीस टक्केच कर्ज वाटप करण्यात आलेले आहे.
ऊसाचे भावच नाही तर उत्पादनही वाढवणार, घाटगे यांच्याकडून माहिती. समृद्धीच्या विभागीय कार्यालयाचे राणी उंचेगाव येथे उद्घाटन करण्यात आले. पीक विमा काढूनही भरपाई मिळेना, भरपाईचा अजून सुद्धा नामोनिशान सुद्धा नाही, पैसा कुठे गेला, नाराजी व्यक्त. शेतकऱ्यांचा ऊसरोप लागवडीकडे कल वाढलेला असून ऊस लागवडीसाठी पारंपरिक पद्धतीला फाटा, शेतमालाला भाव मिळत नसल्याने ऊसाला पसंती मिळत आहे. तब्बल पाच नगर परिषदा हा लाडक्या बहिणींच्या हातामध्ये असून शालिनी कंठाळे यांनी घेतली सर्वाधिक मते. सावर्डेमध्ये अज्ञाताने एक एकर द्राक्षबाग पेटवली असून एक हजार चारशे पन्नास झाडे जळून ही खाक झालेली आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. जुन्या पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या हालचाली सुरू असून प्रस्ताव सादर करण्याचे सहकार मंत्र्यांचे निर्देश आहे. एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. नुकसानग्रस्त सहाशे तीन शेतकऱ्यांना सदोतीस लाखांचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. ई केवायसी न केल्यामुळे नुकसानग्रस्त तीनशे पंधरा शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. लाल कांद्याच्या प्रतवारीमध्ये सुधारणा झालेल्या असून प्रति क्विंटल पाच हजार रुपयांकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा मागणी वाढलेली आहे. उमराणे बाजार समितीमध्ये चार हजार आठशे रुपयांचा दर मिळाला. शेतकरी उत्पादक कंपनीला शेअर्स न दिल्यास अनुदान बंद करू, जलसंधारण विभागाची तंबी. शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये एक हजार रुपये शेअरची मागणी. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा विश्वविक्रम, एकाच महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये प्रमाणपत्रे. जून ते ऑक्टोबर महिन्यातील अतिवृष्टी अवकाळीची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. गळ्यामध्ये कापसाची माळ घालून विरोधक विधानभवनामध्ये गेले. शेतकरी उपाशी तर सरकार तुपाशीच्या सुद्धा घोषणा दिल्या. त्यासोबत संपूर्ण कर्जमाफीची सुद्धा मागणी केली. कापसाची यंदा विक्रमी आयात झालेली असून कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. देशांतर्गत उत्पादन गतवर्षीपेक्षा कमीच राहणार. शेतमालाचे दर हे स्थिरच असून निवडणुकीच्या गडबडीमध्ये लोकप्रतिनिधींचे सुद्धा दुर्लक्ष होते. खतांच्या दरामध्ये पुन्हा अडीचशे रुपयांपर्यंत वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांमधून आता चिंता व्यक्त होत आहे. व्यापाऱ्यांच्या हितासाठी सरकारकडून सोयाबीन कपाशीची होते कमी खरेदी, विधानसभेमध्ये मंत्र्यांनी घेरले. सत्ताधारी आणि विरोधी आमदार आक्रमक झालेले असून अखेर केला सभात्याग. सफरचंदापेक्षा सुद्धा शेवगा महाग झालेला असून पन्नास रुपयामध्ये केवळ दोनच शेंगा मिळतात. मागणीमध्ये वाढ झाली आणि पुरवठा घटल्याने शेवग्याचे भाव प्रति किलो चारशे रुपयांपर्यंत पोहोचले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हमीभावाचा बुडबुडा फुटला. शेतकऱ्यांची बाजारामध्ये उघड लूट सुरूच असून कायदा नसल्याचा परिणाम होतोय. अतिवृष्टीने झोडपले असून दराने सुद्धा सोडली साथ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोन हजार एकशे त्र्याहत्तर जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्यात आली. पाच हजार एक्केचाळीस प्रकरणांवरती कार्यवाही सुरू असून आधारही रद्द करणार. जिल्ह्यामधील अधिकाऱ्यांची विशेष सभा होणार.
दहा दिवसांमध्ये फुकटात ड्रोन पायलट बना आणि लाखो रुपये कमवा. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनीमार्फत ड्रोन पायलटसाठी मोफत प्रशिक्षण सुरू करण्यात आलेले आहे. कर्जमाफीच्या दिशेने पाऊल, शेतकऱ्यांची माहिती मागवलेली असून तीन लाख छत्तीस हजार चारशे सहा कर्जदार शेतकरी आहेत. जालना जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के रब्बीची पेरणी पूर्ण झालेली असून गव्हाचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. बळीराजाचा तेलबियांकडे कानाडोळा होतोय. आतापर्यंत जालना जिल्ह्यामध्ये एक लाख बासष्ट हजार दोनशे एकोणसाठ हेक्टरवरती प्रत्यक्षामध्ये रब्बी हंगामाची झाली पेरणी. तब्बल पाच महिन्यानंतर मिळाले शेहेचाळीस कोटींचे चुकारे, चार हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा. रब्बी हंगामामध्ये विक्री केले होते धान. धान उत्पादक शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये बोनस जाहीर करा. जिल्ह्यामधील आमदारांचे मुख्यमंत्र्यांकडे साकडे, निवेदनामधून वेधले लक्ष. खामगावमध्ये सोयाबीन खरेदी केंद्र हे संथगतीने सुरू असून हमीदरासाठी शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. खामगावमध्ये बावीस दिवसात चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या आठ हजार तीनशे सदोतीस क्विंटल सोयाबीनची हमीदरामध्ये खरेदी. कापूस खरेदी केंद्र सुरू होऊन सुद्धा ऑनलाईन नोंदणीचा अडथळा निर्माण होतोय. शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. सातशे चोवीस शेतकऱ्यांची नोंदणी मात्र केवळ एकशे बावीस जणांकडूनच पूर्तता केली. साखर हंगाम घटलेला असून शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. गाळप क्षमता विस्तार, कारखान्यांची संख्या वाढून साखरेचे अर्थकारण टिकवणार तरी कसे? कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्तीपासून दूर ठेवू देणार नाही, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांचा इशारा. सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय द्या, खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले. शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी केंद्र सरकारकडे नेमकी काय योजना आहे अशी विचारणा खासदार रवींद्र चव्हाण यांनी अधिवेशनामध्ये सरकारकडे केली. तर उसाला सात हजार रुपये दर आवश्यक असून रघुनाथदादा पाटील यांच्याकडून मागणी केली जाते. शेतकरी संघटनेचा जनजागरण दौरा. कांदा उत्पादकांचे दोनशे कोटी अडकले असून शिष्टमंडळ दिल्ली दरबारी धडकलेले आहे. नाफेड एनसीसीएफने उत्पादक कंपन्यांच्या माध्यमामधून शेतकऱ्यांकडून केली होती खरेदी. सीसीआय करणार यंदा जाचक अटीसह कापूस खरेदी. शेतकऱ्यांच्या नशिबी यंदा सुद्धा कापूस कोंडी असून कापूस मका खरेदीतील कडक अटीमुळे होते खासगी व्यापाऱ्यांची चांदी. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैशांचा पाऊस असून ऑक्टोबर महिन्यामध्ये एक अब्ज सहा कोटी सत्तावन्न लाख तीनशे एकतीस रुपयांचा निधी जमा झाला. आता तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांना मिळणार संपूर्ण कर्जमाफी. कर्जमाफीसाठी रकमेची कोणतीही मर्यादा असणार नाही. सर्व पात्र शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे होणार कोरा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे चौदाशे चौसष्ट कोटी रुपयांची थकबाकी. मक्याची नोंदणी सहा केंद्रांवरती, शेतकऱ्यांना मिळणार शासकीय हमीभावाचा लाभ. रब्बी पेरणीने सरासरी ओलांडली असून कन्नड तालुक्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारीचा हुरडा, ऊसाचे क्षेत्र वाढणार, पांढरे सोने हद्दपार झाले. गेवराई परिसरामध्ये वीस हजार शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवले सौर पंप. सर्वाधिक पंप बसवणार तालुका म्हणून गेवराईची नोंद करण्यात आलेली आहे.
जालन्यामध्ये स्वयंरोजगारला उभारी मिळालेली असून एक कोटी त्रेचाळीस लाखांची सबसिडी वाटप करण्यात आलेली आहे. खादी ग्रामोद्योग महामंडळ अपेक्षित उद्दिष्टांच्या तिप्पट कर्ज प्रकरणे निकाली काढलेली असून ग्रामीण भागातील रोजगारवाढीस मदत होते. भारतीय कांद्यांमुळे बांगलादेशामध्ये भाव घसरलेले असून नवीन कांद्याची आवक झालेली आहे. शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक दिलासा. लासलगावला कांदा दरामध्ये सुधारणा दिसून आल्या. लाडकी बहीणवरून जुगलबंदी सुरू आहे. एकवीसशे रुपये कधी देणार? विरोधकांकडून गदारोळ सुरू आहे. एक कोटी चौऱ्याहत्तर लाख महिलांची ई केवायसी पूर्ण झालेली असून आम्ही योग्य वेळी एकवीसशे रुपये देऊ असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भावांतर योजना लागू करण्याची मागणी केली जाते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन, तसेच आंदोलनाचा सुद्धा इशारा देण्यात आला. यंदा गहू, मका, हरभऱ्यासह रब्बी हंगामामध्ये होणार दुपटीने पेरणी. जामनेरामध्ये पेरणीच्या कामांना वेग आलेला असून कापूस, मका, सोयाबीनला बसला होता फटका. भाववाढीच्या अपेक्षेमुळे कापूस अजून सुद्धा शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडून आहे. सीसीएच्या जाचक अटींमुळे शेतकऱ्यांचा मनस्ताप होतोय. दरवाढ करण्याची शासनाकडून मागणी केली जात आहे. पंधरा लाख अनामत रकमेची अट शिथिल करा, अन्यथा धान खरेदी बंद करा, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले निवेदन. जिल्ह्यामधील धान खरेदी संघाचा पणन विभागाला देण्यात आला इशारा. पावणे दोन लाख क्विंटल कापूस खरेदी. माजलगावमध्ये सर्वाधिक, अंबाजोगाईमध्ये सर्वात कमी खरेदी. साडेसहा हजार शेतकऱ्यांची नोंदणी त्रुटीत अडकली. डाळींचे दर हे पाचशे रुपयांनी घसरलेले असून मंदीचा परिणाम होतोय. नवीन तांदळाचे दर मागील वर्षीप्रमाणे स्थिर आहे. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी सहाशे सत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. नागपूर, अमरावती, पुणे, कोकण व नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मिळणार मोठा लाभ. खानदेशामधील कारखान्यांचे पाच लाख टन ऊसाचे गाळप यंदा लागवड वाढल्याने चोवीस ते पंचवीस लाख टन गाळपाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दौंड तालुक्यामध्ये गहू तीन हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल भावाने विकला जात आहे. कांद्याला सद्यस्थितीमध्ये पाचशे ते तीन हजार वीस रुपये असा दर मिळत आहे. दर पाळून केळीची खरेदी केली जाते. बाजार समित्यांचे झोपेचे सोंग, चौकशी तसेच कारवाईबाबत दुर्लक्ष होते. बाजार समित्यांचा डोळा फक्त करवसुलीवरती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.